श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना मी शिल्पा, अक्कलकोट महाराज श्री स्वामी समर्थ भक्तिभाव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण वेगळा असा व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या या भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे सुंदर, अर्थपूर्ण आणि मनाला शांती देणारे उखाणे. उखाणे म्हणजे केवळ शब्द नाहीत, ते भक्ती, श्रद्धा आणि स्वामींवरील विश्वासाचे प्रतीक आहे. उखाणा क्रमांक 1. नशीब माझं उजळलं, लाभली स्वामींची साथ. श्री स्वामी समर्थ घेतले नाव, दूर झाले सर्व घात. उखाणा क्रमांक 2. देव देव म्हणत फिरते, मन झाले समर्थांचे. श्री स्वामी समर्थ नाव घेताच संकट सारे पळाले मागे. उखाणा क्रमांक 3. जीवनाच्या वाटेवर चालता लाभली कृपाछाया. श्री स्वामी समर्थ नाव घेताच मिळाली शांत माया. उखाणा क्रमांक 4. घर, संसार, जबाबदाऱ्या स्वामींवर ठेवल्या. श्री स्वामी समर्थ नाव घेताच चिंता सारी गेल्या. उखाणा क्रमांक 5. अडचणीतही हसू आलं, डोळ्यात विश्वास दाट. श्री स्वामी समर्थ म्हणताच स्वामी उभे, पाठीशी ठाम साथ. उखाणा क्रमांक 6. मन माझं भक्तीत रंगलं, ओठी आले नाव. श्री स्वामी समर्थ घेतल्यावर बदललं सगळं भाव. उखाणा क्रमांक 7. पावलोपावली स्वामी आहेत हे कळलं आज मला. श्री स्वामी समर्थ नाव घेताच जीवन मिळालं फुलायला. उखाणा क्रमांक 8. अश्रूंमध्येही आनंद दाटे, स्वामींवर विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ म्हणताच संकट होतं क्षणात लोप. उखाणा क्रमांक 9. नवस, भक्ती, श्रद्धा वाहिली चरणी स्वामींच्या. श्री स्वामी समर्थ नाव घेताच आयुष्य उजळलं साऱ्या रंगांच्या. उखाणा क्रमांक 10. संकटातही आशा जागी, मन झाले समर्थ. श्री स्वामी समर्थ नाव घेताच जीवन झाले समर्थ. भक्तांनो, हे उखाणे केवळ ऐकण्यासाठी नाहीत, तर मनापासून म्हणण्यासाठी आहेत. दररोज श्री स्वामी समर्थ नाव घ्या, स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. हा व्हिडिओ खूप मोठा नाही तर खूप छोटा आहे, पण या व्हिडिओमध्ये भक्तिभाव, श्रद्धा, विश्वास आणि स्वामींवरचे प्रेम व्यक्त करणारे काही उखाणे सांगितले आहेत.
व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तसेच स्वामींचे भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि लवकरच आपल्या चॅनलमध्ये संक्रांती हळदी कुंकू स्पेशल उखाणे सुद्धा घेऊन येणार आहे, तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. स्वामी कृपा सदैव तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.